नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आता मित्रांनो ऑफिसमधील सावंतशी आता हा पार्थ बोलत असतो. तेव्हा आता पार्थ सावंत म्हणतो की बोला सावंत, आता माझी तब्येत बरी आहे आणि संध्याकाळी मात्र मी तुम्हाला कॉल करणार होतो आणि ऑफिसच्या जे काही ग्रुप आहे तर त्यावर अगदी कॉन्टॅक्ट करून भेटणार होतो. तेव्हा आता मी अगदी ठणठणीत आहे, माझा आरामसुद्धा अगदी छान झालेला आहे. तर आणि तेवढ्यात मात्र आता सावंत म्हणतात की पार्टी, ऑफिसमध्ये एक पार्टी ठेवलेली आहे. तर आता पार्थ विचारतो की कसली पार्टी, आणि तेव्हा पार्थच्या लक्षात येते. पार्थ लगेच म्हणतो की अरे अरे मी तर विसरलो होतो की कारण संध्याकाळी आपल्या ऑफिसची पार्टी आहे तर. आणि यस यस आहे. आणि तेव्हा आणि अच्छा म्हणजे आपल्या बायकांना सुद्धा पार्टीला घेऊन यायचे का? आणि हो, मी सुद्धा माझ्या बायकांना. आणि परत म्हणतो की सॉरी, मी माझ्या बायकोला घेऊन येतो आणि एकच आहे ना मला बायको, तिला घेऊनच येतो. Yes yes. आता बायकोला घेऊन जायचं म्हटल्यानंतर पार्थला तर खूप आनंद होतो, तो खूप खुश होत आता म्हणतो नक्की येतो आणि संध्याकाळी आपण नक्की भेटूयात. त्यानंतर आता फोन ठेवल्यानंतर आता पार्थला इतका आनंद होतो कारण बऱ्याच दिवसानंतर आता तो बाहेर पडणार असतो आणि ते पण आता काव्यासोबत तो बाहेर जाणार असतो, ते पण पार्टीला, म्हणून त्याला आनंद होतो. परत तो विचार करतो की काव्या येतील का, परत स्वतःला म्हणतो की काय यायचे नाही त्या. आणि आजकाल मात्र त्या मांजरीचा मूड तर चांगलाच असतो. आणि तेवढ्यात काव्या ही जोरात देशमुख असे म्हणून ओरडतच येते. पार्थ मात्र आता घाबरतो. त्यावर आता लगेच पार्थ तिच्याकडे येतो. काव्याला म्हणतो की काय झालं, तुम्ही इतक्या जोराने का ओरडतात आणि तोंडाला तुम्ही हे सर्व काय लावले? तेव्हा काव्य ही जोरात ओरडते की मी तोंडाला काय लावलं हे सोडून द्या, परंतु तुम्ही मात्र आता काय केलं ते अगदी विचारा. त्यावर आता पार्थ विचारतो की मी काय केलं, तर काव्य रागाने विचारते की आंघोळ करायला तुम्हाला खूप आवडतं. तेव्हा आता पार्थ म्हणतो की हो, शॉवरला असं पाट लावून मला भिजायला खूप आवडतं. काव्य पुन्हा ओरडते, इतक्या डिटेलमध्ये सांगू नका, आंघोळ केल्यानंतर मात्र आता तुम्हाला वायपरने ते बाथरूम साफ करता येत नाही का, इतकं सुद्धा तुम्हाला कळत नाही का? तेव्हा आता पार्थ म्हणतो की ते ते. काव्य जोरात ओरडते की काय ते ते आणि काय हो, मी फेसवॉश लावून अगदी बाथरूममध्ये गेले होते चेहरा फ्रेश करायला, आणि जर मी आता तेथे ते इतकं पाणी होतं पडले असते त्यावर पाय घसरून. तेव्हा मात्र आता पार्थला हसू येतं, अगदी सरकन पडले असते असं आता काव्य म्हणलेले असते, त्याचं पार्थला खूप हसू येते. पार्थ विचारतो की कसे, तर आता काव्य म्हणते की सरकन, आणि पार्थला आणखीनच हसू येते. तर काव्य म्हणते की आता काय तुम्हाला मस्करी सुचते का, मी तुम्हाला हे सांगते की मी आतमध्ये पडले असते परंतु त्याचं तुम्हाला काहीच नाही. आणि पार्थ देशमुख तुम्हाला माहिती आहे का ते सर्व किती महागात पडले असते. आणि हे बघा देशमुख, तुम्ही काही बोलू नका, आता मात्र तुमची बाथरूम मधील एंट्री आहे तर ती मी बंद करणार आहे तर, आणि तुमच्या त्या लाडक्या शॉवरला मात्र मी पत्रा लावून टाकणार आहे तर. तर पार्थ म्हणतो की मग मी आंघोळ कुठे करायची? काव्य ही जोरात ओरडते की चौकात करा. पार्थ म्हणतो की लोक माझ्याकडे बघतील. तेव्हा आता काव्य म्हणते की मला काही सांगू नका, मी तुम्हाला सांगते की तुमची आजपासून बाथरूममध्ये एंट्री ही बंद करणार म्हणजे बंद करणार. तेव्हा पार्थ पुन्हा म्हणतो की सॉरी, पुढच्या वेळेस जेव्हा मी बाथरूममध्ये जाईल तर वायपरने मात्र सर्व काही स्वच्छ करून ठेवेल आणि सगळं काही क्लीन होईल, अगदी चकाचक सुकलेलं असेल तर. आणि काव्या आता अगदी हात जोडते आणि म्हणते की धन्यवाद, आज युद्धाच्या अगोदर शरणागती करली त्यामुळे मात्र मनापासून thank you असे बोलून आता काव्या ही टॉवेल घेते आणि पार्थला म्हणते की व्हा बाजूला. जोरात पार्थवर पुन्हा ओरडते आणि लगेच मात्र आरशासमोर उभी राहून आपला चेहऱ्याचा फेस पॅक आता स्वच्छ करत असते. तेव्हा मात्र आता पार्थला हसू येतं. पार्थ आता मनात म्हणतो की मांजर मूड बरा करण्यासाठी मात्र ही शरणागती पत्करलेली आहे, नाहीतर हा बोका सुद्धा इतक्या लवकर लढाई मात्र इतक्या सहजासहजी नाही सोडत. आणि पुन्हा आता तेवढ्यात काव्या त्याच्या जवळ येते आणि त्याला जोरात हातावर मारते आणि विचारते कसला विचार करतात. तेव्हा आता लगेच पार्थ आता ते ते मम करत असतो आणि म्हणतो की ऑफिसमध्ये मला तुम्हाला त्याबद्दल एक सांगायचं आहे आणि हे बघा ते मी ऑफिसला तर जाणार आहे. तेव्हा लगेच आता काव्या ही पार्थचा हात धरते आणि त्याला गोल बिंगवते. पार्थ विचारतो की काव्या अहो हे काय करतात. तेव्हा पार्थला असं वाटतं की नक्की काव्याला डान्स करायचा आहे. तर आता लगेच पार्थ खुश होत म्हणतो की डान्स, चला मग आपण डान्स करूयात. तर तेव्हा आता काव्या म्हणते की हे बघा दिवाळीत झाला तो पुरा झाला आणि ज्या माणसाला बाथरूम साफ करता येत नाही त्या माणसाबरोबर डान्स कर यासाठी मला अगदी कोणतीही इंटरेस्ट नाही. तर तेव्हा आता पार्थ थोडासा नाराज होत सॉरी असं म्हणतो आणि काव्या म्हणते की हे बघा तुमचे शब्द आहे तर ते असे गोल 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 फिरतात म्हणून मी तुम्हाला एकदाच गोल गोल फिरून घेतले. तर त्यामुळे आता कसं तुम्ही स्पष्ट बोला, एकदम मुद्द्याचं बोला, एकदम असं जे काही मुद्द्याचं आहे तर त्यावर या पटकनी. त्यावर तर पार्थ म्हणतो की कसे की आज संध्याकाळी ऑफिसमध्ये पार्टी आहे तर आणि त्यात म्हणजे आणि तेवढ्यात मात्र आता काव्याच्या मोबाईलवर फोन येतो. आता काव्या ही फोन घेता घेता म्हणते की यांना यांना कधीही पटपट बोलायला जमत नाही तर. आणि आता काव्या मात्र हिला चैन पडत नाही म्हणून आता तिच्या मैत्रिणीचा फोन कट करते आणि आता लगेच ती पार्थजवळ पुन्हा येते आणि विचारते की आता सांगा तुम्हाला नक्की काय म्हणायचं होतं ते. तेव्हा आता पार्थ परत म्हणतो की हे बघा कसे आहे की संध्याकाळी ऑफिसमध्ये तर पार्टी आहे आणि सगळेजण मात्र आपल्या बायकोला. तेव्हा मात्र काव्याच्या मोबाईल पुन्हा फोन येतो. काव्या पुन्हा फोन घ्यायला जाते आणि काव्या ही आता खूप वैतागलेली असते आणि म्हणते की आता ह्या खारुताईचं काय करायचं आहे बरं. पार्थ म्हणतो की नक्की काहीतरी इम्पॉर्टंट असेल म्हणूनच त्या सारखं कॉल करत असतील म्हणून उचला त्यांचा फोन. तर काव्या फोन उचलते. तेव्हा आता काव्या फोन उचलून अनिशाला म्हणते की अगं बोल आणि जे काही बोलायचं असेल ते एकदम पटापट बोल. तेव्हा आता लगेच तिकडून अनिशा म्हणते की क्लास. तर काव्या म्हणते की काय संध्याकाळी क्लास, ऑनलाईन क्लास, आणि मला हेच कळत नाही की संध्याकाळी ऑनलाईन क्लासेस का ठेवतात बरं. आणि हो सॉरी खरंच बरोबर आहे, कारण माझ्या तर ते लक्षातच आले नाही की आपल्या क्लास रूमला आग लागल्यामुळे मात्र आता तेथे तर अगदी सगळी काही आता व्यवस्थित करण्याची तयारी सुरू आहे, त्यामुळे त्यांना आता मात्र काही दिवस ऑनलाईन क्लासेस घ्यावे लागतील. हे तर खरंच माझ्या लक्षात नव्हतं. आणि हे बघ, तू काही काळजी करू नको, मी नक्की अटेंड करेन, नक्की, तू काही काळजी करू नकोस. हो नक्की, आणि तुम्हाला सांगितल्याबद्दल thank you. आणि बाय करून ती आता फोन ठेवते. आणि फोन ठेवल्यानंतर मात्र आता काव्या पुन्हा विचारते की पार्थला बोला काय बोलत होते. तेव्हा आता पार्थ म्हणतो की काही नाही, कारण काव्याला संध्याकाळी क्लास आहे हे पार्थला समजलेले असते. तर आता काव्या म्हणते की नाही, तुम्ही नक्की काहीतरी बोलत होता, तर बोला, तुम्ही काहीतरी बोलत होता, मग कसं असं की काहीच नाही म्हणून. तेव्हा आता पार्थ सांगतो, पार्थ म्हणतो की आज संध्याकाळी ऑफिसमध्ये पार्टी आहे आणि सगळ्यांचं असं ठरलेलं आहे की आपल्या बॉय बायकांसोबत तेथे सगळ्यांनी यायचं म्हणून. तेव्हा आता काव्याला खूप हसू येतं. काव्या म्हणते की देशमुख, अहो काय देशमुख आणि पार्थ देशमुख, अहो भारतातल्या आर्ट टेक्निकल सारखं तुम्हाला इतकं फिरून फिरून गोल गोल फिरायची काय गरज होती बरं, स्पष्ट बोलायचं होतं की नक्की काय आहे ते. आणि लगेच म्हणते की हो मी तयार आहे आणि माझ्याकडे मात्र अगदी सिल्वर कलरचा वन पीस आहे आणि तो मी घालते, परंतु तुम्ही काय घालणार आहे बरं. तर पार्थ म्हणतो की मी मी ना मस्त. आणि परत म्हणतो की एक मिनिट, कारण संध्याकाळी तुमचा ऑनलाईन क्लास आहे. तेव्हा आता काव्य म्हणते की ठीक आहे मग काय. तेव्हा आता पार्थ म्हणते की मग तुम्ही कसे येणार. तर आता मात्र काव्य म्हणते की हे बघा तो क्लास आहे तर तो क्लास मात्र रात्रभर नाही, तर तो क्लास मात्र संपणार आहे आणि तो क्लास संपल्यानंतर आपण नंतर जाऊयात. तर पार्थ म्हणतो की लेट नाही चालणार आणि तुमची रात्री रिव्हिजन सुद्धा असते. तेव्हा मात्र आता काव्य म्हणते की हे बघा देशमुख, तुमच्याबरोबर जर यायचं असेल तर आज रात्रीची मी सुट्टी घेते. त्यावर आता पार्थ म्हणतो की नाही, आपण पार्टी कॉम्प्रोमाइज करू शकतो, परंतु तुमचा अभ्यास मात्र मला अगदी कॉम्प्रोमाइज नाही करायचा. तेव्हा आता काव्य म्हणते की मला काय करायचं काय करायचं नाही ते सोडून द्या, परंतु तुम्ही इतक्या दिवसापासून घरी आहात, तुम्ही बाहेर पडताल, तुमच्या माणसामध्ये जाल, तुम्हाला बरं वाटेल आणि हे बघा एन्जॉय करताल तुम्ही. तेव्हा आता पार्थ स्पष्ट म्हणतो की नाही, एन्जॉय करणार नाही आणि मी पार्टीला नाही जाणार. तर काव्य म्हणते की अहो देशमुख, याला काय अर्थ आहे, स्वतःहून तुम्हाला सांगते की मी सुद्धा यायला तयार आहे, मी येते, पण ते सुद्धा तुम्हाला चालत नाही तर. आणि मी म्हणाले बाबा ठीक आहे, मी घरी बसून माझा माझा अभ्यास करते आणि तुम्ही जा, तर ते सुद्धा तुम्हाला नकोय, मग असं कसं बरं. तेव्हा आता पार्थ म्हणतो की हे बघा काव्या, तुम्ही जर माझ्याबरोबर आलात तर ते मला आवडणार आहेच, पण तुमचा अभ्यास मात्र माझ्यासाठी जास्त महत्वाचा आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की अभ्यासाच्या बाबतीत मी फार असा सिरियस आहे. मी तुम्हाला सांगतो की जेव्हा माझी बारावी झाली तर पहिल्यांदा बाबांनी घरामध्ये कलर टीव्ही आणला होता. अख्ख्या चाळीमध्ये आपल्या घरामध्ये कलर टीव्ही होता आणि त्याच वेळेस मात्र क्रिकेटच्या मॅचच्या स्पर्धा सुरू होत्या आणि तेव्हा मात्र आता जीवाचे दहावीचे पेपर होते, तोपर्यंत आता मी कुणाला टीव्हीला सुद्धा हात लावून दिला नाही.
जोपर्यंत जीवाचे पेपर संपत नव्हते तोपर्यंत. आणि त्या वर्षी मात्र पहिल्यांदा पार्थ देशमुखने क्रिकेट नाही बघितलं. माझ्या भावाला मात्र मन लावून मी अभ्यास करताना पाहिलं होतं. त्या वर्षी मात्र वर्ल्ड कप आहे तर तो आपण जिंकलेला नव्हता, परंतु जीवाचा मात्र जेव्हा दहावीचा रिझल्ट लागला होता आणि त्याचं मार्कशीट जेव्हा मी हातामध्ये घेतलं होतं आणि तेव्हा मात्र अगदी वर्ल्ड कप आहे तर तो हातामध्ये घेतल्याचं मला फील झालं होतं. तेव्हा मात्र काव्या खूप छान हसत असते. तर आता पार्थ म्हणतो की तेच फिलिंग्स आहेत ना, तर ते पुन्हा मला अनुभवायचं आहे. आय एसच्या परीक्षेमध्ये सेंचुरी मारताना मला तुम्हाला बघायचं आहे. तर काव्याचा चेहरा लगेच खुलतो. त्यानंतर मात्र तुमच्या प्रगतीमध्ये कोणतेही जरी अडथळे आले तरी सुद्धा दूर करण्यासाठी मी आहे तुमच्या सोबत. तुमच्या अभ्यासामध्ये ज्या गोष्टीने अडथळा निर्माण होईल त्या सगळ्या गोष्टीवर मी पाणी फिरायला तयार आहे. तर तुमच्यासाठी मात्र मी हजार पार्ट्या सोडून देईन, परंतु लाल दिव्याच्या गाडीमध्ये जर तुम्हाला बसायचं असेल तर मात्र लाल फुग्याच्या पाठीमागे मात्र माणसाने धावू नये. तर शेवटी मोहापेक्षा ध्येय मोठं असतं. तेव्हा मात्र पार्थ हा काव्याचा गॉगल घेतो आणि गॉगल घेऊन मात्र तिच्या डोळ्यामध्ये तो तेव्हा मात्र आता काव्या खूपच खुश होते आणि आपल्या डोळ्याचा गॉगल पार्थने लावलेला आहे तर तो व्यवस्थित करते, एकदम अशी I S बनलेली आहे असे दाखवते. त्यानंतर मात्र पार्थ तिच्या हातामध्ये आता ते जे काही पुस्तक आहे आय एसच्या अभ्यासाचं तर ते पुस्तक देतो. तेव्हा आता काव्या खूप खुश होते आणि काव्या ही पार्थकडे बघत असते. पार्थ आता लगेच तेथून तिच्याकडे बघत पुढे जातो. काव्या सुद्धा आता पार्थचं स्वप्न पूर्ण करण्याचं ठरवते. त्यानंतर आता इकडे हा जीवा मात्र आपल्या रूममध्ये वर्कआउट करत असतो. जड जे काही आहे ती वस्तू उचलून मात्र तो आता वर्कआउट करत असतो. त्याला पूर्णपणे घाम आलेला असतो. तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी म्हणते की अहो जरा हळूच, किती घाम तुम्हाला आलेला आहे. तर जीवा म्हणतो की अगं बरेच दिवस झाले वर्कआउट केला नव्हता, त्यामुळे आता असं होत असेल बहुतेक. अगदी खूप आता जीवाला दम भरलेला असतो. जीवा आता टेबलवर अगदी पाणी पीत बसतो. तेवढ्यात आता नंदिनी ही कपाटामधून नॅपकिन घेते आणि जीवाला घाम पुसायला देते. तेव्हा आता लगेच जीवा नाईस असं म्हणतो. नंदिनी खुश होत म्हणते की जीवा thank you so much. तेव्हा आता जीवा विचारतो की का, तर नंदिनी म्हणते की खरंच तुम्ही माझ्यासाठी खूप काही कष्ट घेतलेत, माझा आनंद निवास तुम्ही मला परत मिळवून दिला त्याबद्दल. हे बघा जीवा, अहो अजूनपर्यंत मला नाही कळाले की हे सर्व तुम्ही इतकं सहजपणे केलं कसं आणि केले कसे बरं, कुठून तुम्ही इतके सारे पैसे आणले. त्यावर तर जीवाला टेन्शन येतं. जीवा विचारतो की कसं म्हणजे, तर नंदिनी म्हणते की अहो दहा करोड रुपये इतके आणलेत कुठून तुम्ही. तेव्हा आता जीवा पुन्हा म्हणतो की अहो अगं नंदिनी तू सारखं सारखं त्याच विषयावर काय येते. जीवा सांगायला तयार नसतो. जीवा आता लगेच विषय बदलतो, परंतु आता नंदिनी जीवाचा हात धरते आणि तिच्या डोक्यावर ठेवते आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून मला खरं खरं सांगा की तुम्ही नक्की माझ्याशी खोटं काही बोलत नाही ना. जीवा नंदिनीकडे बघत आपला हात लगेच बाजूला घेतो आणि नंदिनीला म्हणतो की हा कसला वेडेपणा आहे नंदिनी, तू हे सर्व काय विचारते. त्यावर आता नंदिनी म्हणते की जीवा हे बघा मला जे खरं आहे ते सांगा, कारण मागच्या वेळी सुद्धा मी तुम्हाला हा प्रश्न विचारला होता तेव्हा सुद्धा तुम्ही विषय टाळला होता, तर मग आज सुद्धा खरं काय आहे ते सांगा बरं. आणि हे बघा काही करून मात्र मला आज माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे, तर इतके दहा करोड रुपये तुम्ही कुठून आणले. तेव्हा आता जीवा म्हणतो की हे बघ खरं तर मी तुला सांगणार नव्हतो, परंतु तू इतकी फोर्स करते म्हणून मी तुला सांगत आहे. तर मी शेअर मार्केट मार्केटमध्ये गुंतवणूक केली होती म्हणून पाच करोड रुपये आता त्याचे आले आणि राहिलेल्या पाच करोडचं मी बँकेचं लोन केलेलं आहे. तर जीवा आता खोटं बोलतो. हे ऐकून आता नंदिनीला धक्का बसतो. नंदिनी म्हणते की काय बोलतात जीवा, तुम्ही पाच करोड रुपयाचं लोन घेतलं, तुम्ही मला हे सर्व खरं सांगतात का? तर जीवा म्हणतो मी तुला आता खरं सांगतो तरी सुद्धा तू माझ्यावर डाऊट घेते. तर नंदिनी म्हणते की अरे एक मिनिट जीवा, बँकेकडून जर लोन घ्यायचं असेल तर आपल्याला काहीतरी व-, गहाण ठेवावे लागते तरच आपल्याला लोन मिळते. मग नक्की तुम्ही इतकं मोठं काय असं गहाण ठेवलेलं आहे? जीवा आता आपल्या मनात अगदी स्वतःला म्हणत असतो की आता खरंच सॉरी नंदिनी, मला तुझ्याशी खोटं बोलावं लागतं. जीवाचे हात मात्र थरथर कापत असतात. नंदिनी सारखं त्याच्याकडे बघत असते की जीवा नक्की काहीतरी आपल्यापासून लपवतो. परत नंदिनी विचारते की जीवा अहो प्लीज काय आहे ते सांगा, बोला जीवा, बोला प्लीज, मला खरंच खूप टेन्शन येतंय. तेव्हा आता जीवा थोडासा अडखळत बोलत असतो. जीवा म्हणतो की पाच करोडसाठी मी शाहू जी काही आपली इकडे प्रॉपर्टी होती तर ती प्रॉपर्टी मात्र विकलेली आहे. तर हे ऐकून आता नंदिनीला एक जबर धक्का बसतो. आता हे सर्व समजल्यानंतर नंदिनी जीवाला विचारते की अहो काय बोलतात तुम्ही, आता मात्र हे सर्व जे काही आहे तुम्ही केलेलं तर जे घरात कळल्यानंतर काय होईल? तेव्हा मात्र आता जीवा म्हणतो की काही होणार नाही, कारण लोन हे मी वीस वर्षांसाठी केलेलं आहे, तर पुढचे दहा वर्ष मी भरपूर मेहनत करेन आणि ते लोन मी फेडून टाकेल आणि आपले जे काही कोल्हापूरला प्रॉपर्टी आहे तर ते प्रॉपर्टीचे पेपर्स मात्र मी परत मिळवेल. त्यावर आता हे सर्व ऐकून नंदिनी म्हणते की फक्त तुम्ही नाही तर आपण दोघेही मिळून आता हे लोन फेडण्याचा प्रयत्न करायचा, त्यासाठी खूप मेहनत करायची आणि त्यातील अगदी अर्धे पैसे आहे तर मी तुम्हाला देईल ते. त्यावर आता जीवा म्हणतो की नाही, अजिबात नाही. तर नंदिनी स्पष्ट म्हणते की हे बघा, आता मात्र यापुढे मी याबाबतीत तुमचं काही ऐकून घेणार नाही, अर्धे पैसे मी देणार म्हणजे देणारच, जे मी तुम्हाला सांगते ते फायनल असेल. तर जीवा म्हणतो की बरं ठीक आहे नंदिनी, मग आता तरी तुझा आत्मा शांत झाला का, तुला बरं वाटलं का? तेव्हा आता नंदिनी पुन्हा म्हणते की हो सॉरी जीवा, खरंच सॉरी, कारण मी तुमच्यावर संशय घेतला होता, पण मी सुद्धा काय करणार होते, कारण मला सुद्धा खूप टेन्शन आले होते, तुमची काळजी वाटत होती. मला फक्त इतकं हवं आहे की आता यापुढे मात्र तुम्ही कोणत्याही अडचणीत यायला नकोय म्हणून. बरं ठीक आहे, मी तुमच्यासाठी ज्यूस घेऊन येते, असे बोलून नंदिनी किचनमध्ये निघून जाते. आता जीवाच्या मनामध्ये आणखीन एक अगदी सल असते, कारण त्याने आपल्या आजीची जी प्रिय आठवण आहे तर ती विकलेली असते आणि आता मात्र हे नंदिनीला त्याने काही सांगितलेले नसते, म्हणून तो आपल्या मनामध्ये आता ती गोष्ट अगदी त्याला खात असते. त्यानंतर मात्र आता मानिनी आणि विक्रम मात्र कॉफी घेता घेता आता तो खेळ खेळत असतात, परंतु आता गप्पा सुद्धा त्यांच्या खूप छान सुरू असतात. विक्रम म्हणतो की अगं तू तुझ्या मैत्रिणीला इतकं सुनावलं हे मात्र मी पहिल्यांदा बघितलं, कारण काय तू तिला बोलत होतीस, तिच्या कानामागे देऊन तिला तू अगदी अपमान करून तिची लायकी तू दाखवली. परंतु हे बघ अगं, जो काही आत्तापर्यंत मी कांदा लसूण आणि हे जे सर्व काही कुटलेलं खलबत्त्यात ऐकलेलं होतं, परंतु पेनड्राईव्ह मात्र आत्तापर्यंत खलबत्त्यात कुटलं हे कधी ऐकलेलं नव्हतं. म्हणूनच मनू तुम्हाला फार असे आवडते. खरंच तू काय केलंस, जे काही आहे त्या सुनीताला तू सुनावलं ना, खरंच म्हणजे हे बघ मनू, अगं राजहंसाला कसं निरपेक्ष अगदी विनू करतो तसं मात्र तुला दुधातील पाणी पाण्यातील दूध बरोबर कळते. तर त्यावर आता मनू म्हणते की अहो तुम्ही तसं म्हणतात, परंतु मी सुद्धा अगदी जरा भरकटलेले होते. त्यावर आता विक्रम म्हणतो की ठीक आहे, अगं राग, लोभ, आता माया, मद मस्तर माया अगदी भरलेल्या बाटल्यांसारखे असतात आणि माणसं सुद्धा तशीच, त्यामुळे चुका तर होतच राहणार आणि त्यातूनच माणसाला खूप काही शिकता येते. तेव्हा आता मनू म्हणते की बरं असो, झालं गेलं ते गंगेला मिळाले, आपली दिवाळी मात्र छान अशी आनंदात पार पडली, त्यामुळे खरंच मी खूप आनंदात आहे. तर आणि तुम्हाला सांगू का, आपल्या सुना आणि मुलं मात्र आता सुखात नांदत आहे असे मला वाटते, तर त्यामुळे मला खरंच खूप बरं वाटतं. त्यावर तर हे ऐकून आता विक्रम म्हणतो की हो मला सुद्धा तेच वाटते आणि आता मात्र त्यांना त्यांची मार्ग शोधून दे, आपण मात्र त्यांना आता काही कुरबुर नाही करायची, आपण आता म्हातारे आई बाबा आहोत ना, मग आपण रिटायर व्हायचं लक्षात ठेव आणि आता मात्र आपल्या सेकंड हनीमूनचा आपण विचार करायचा. तेव्हा आता मनू लाजते आणि म्हणते की काही कसं बोलता तो तुम्ही. विक्रम म्हणतो की अगं मनू जाऊयात ना आपण, युरोप वगैरे आहे तर तिकडे फिरून येऊयात. मनू म्हणते की नाही, मला तुमच्यासोबत कुठेही यायचं नाही. तर विक्रम म्हणतो की अगं असं कसं बोलते, चल ना जाऊयात. तर मनू म्हणते की हो ठीक आहे, आपण एक काम करूयात, आपण मात्र आपल्या नातवंडांची लवकरात लवकर तोंड बघूयात, मग आपण तिकडे युरोप कुठेही म्हणताल तिकडे फिरायला जाऊयात. तर विक्रम म्हणतो की अगं हे सर्व करण्यासाठी तुझी मुलं आहेत ना ते खूप आता वेळ लावणार आहे. तर आणि हे बघ अशी ती छोटी छोटी बाळं आहेत ना ती घरामध्ये रांगताना आणि असं पालथं पडताना जर बघितली तर तेव्हा कुठे तुझा पाय घरातून निघेल का, तू सांग बरं. त्यावर तर ऐकून मनू हसते आणि म्हणते की हो हे मात्र अगदी खरं आहे. तर आणि देशमुख अहो कसं माझं मन तुम्ही ओळखतात ओ, फक्त इतकं तुम्हाला ओळखत नाही की आपला राजा मात्र जपून ठेवावा, नाहीतर मानिनीचा हत्ती आहे तर त्याला ओढून लावेल, चेक अँड मेक असे बोलून आता बरोबर बोलता बोलता मालिनी मात्र विर-, विक्रमला हरवते. तेव्हा आता विक्रम हसतो आणि म्हणतो की खरंच तू तर खूप शहाणी आहे, मुलांच्या सुखी संसाराची स्वप्न दाखवता दाखवता तू मात्र माझा मस्त पत्ता कट केला. तर आता दोघांनाही खूप आता हसू येते, दोघेही खूप आता आनंदात असतात. त्यानंतर आता इकडे सकाळी नंदिनी आणि जीवा रूममध्ये तयार होत असतात. आता दोघांच्याही मोबाईलवर आता कॉन्सलरचा मेसेज वाचतो. दोघेही आता आपला मोबाईल चेक करतात आणि बघतात तर काय त्यांना धक्का बसतो. नंदिनी जीवाजवळ येते आणि जीवाला म्हणते की कॉन्सलरचा मेसेज आहे. तर तेव्हा आता जीवा म्हणतो की मला सुद्धा कॉन्सलरचा मेसेज आलेला आहे. तेव्हा मात्र जीवा आणि नंदिनीला कॉन्सलरकडे ते का गेले होते, डिव्होर्स अगदी हवा आहे यासाठी हे क्षण मात्र आठवतात. इकडे पार्थ आणि काव्या रूममध्ये असतात तर त्या दोघांना सुद्धा कॉन्सलरचा मेसेज येतो. ते सुद्धा आता कॉन्सलरकडे गेलेले असतात की सहा महिन्या म्हणजे त्यांना अगदी एकत्र राहण्यासाठी आता ह्या कॉन्सलरने सांगितलेलं असतं आणि त्यांना डिव्होर्स घ्यायचा असतो.
हे आता त्यांना सुद्धा क्षण आठवतात. तेव्हा आता कौन्सिलर मॅडमने त्यांना विचारलेलं असतं की खरं तर आता तुम्ही इतक्या दिवसापासून एकत्र राहतात, मग तरी सुद्धा तुम्हाला डिव्होर्स का घ्यायचा आहे? तेव्हा मात्र आता पार्थ हा तेथे म्हणलेला असतो की खरं तर मला मात्र आता माझ्या बायकोबरोबर ही कोर्टाची नाही तर देवळाची पायरी चढायची होती, परंतु भक्ती आणि लग्न मारून बुक्की नाही करता येत, त्यामुळे आम्हाला तुम्ही डिव्होर्स देऊन टाका, आम्हाला एकमेकांचा त्रास नाही होणार. दोघे आता एकमेकांकडे पाहत असतात आणि इकडे जीवा आणि नंदिनी या दोघांची सुद्धा अवस्था तीच असते. आणि नात्याची शेवटची संधी म्हणून आता काउन्सिलरने त्यांना सांगितलेलं असतं की आता काही सहा महिने तरी तुम्हाला एकत्र राहावं लागेल डिव्होर्स घेण्या अगोदर. तेव्हा आता लगेच काव्य ही जी पार पार्थला म्हणते की दोन महिने झाले सुद्धा, आता मात्र काउन्सिलरला भेटावं तर लागेल. तेव्हा मात्र आता लगेच पार्थ विचारतो की भेटून आपण काय सांगणार आहोत बरं. इकडे जीवा आणि नंदिनीला सुद्धा तोच प्रश्न पडतो. आणि मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता ह्या चौघांना सुद्धा खूप आता टेन्शन आलेलं असतं की नक्की काय करायचे. त्यानंतर आता मानिनी आणि काव्या मात्र आता ह्या किचनमध्ये काहीतरी करत असतात. तर आता पार्थ तेथे येतो. पार्थने काव्याला सांगितलेलं असतं की काही झालं तरी आता अभ्यास करायचा, वेळ वाया घालवायचा नाही म्हणून. म्हणून तो आता काव्या ही काम करत असताना म्हणतो की तुम्ही काय करतात, तुम्हाला आता अभ्यासाची खूप गरज आहे, तरी सुद्धा वेळ वाया का घालवतात. तेव्हा मात्र आता मानिनी म्हणते की अरे तिने लेक्चर अटेंड केलेला आहे, तिला ब्रेकची गरज आहे. त्यावर आता पार्थ म्हणतो की ब्रेक हा फक्त पाच मिनिटाचा असतो आणि हे सर्व करण्यासाठी खूप वेळ वाया जाईल. तेव्हा आता काव्य ही पार्थकडे पाहत असते. त्यानंतर आता जीवा हा एक साडी नंदिनीच्या हातात देतो आणि म्हणतो की फायनली साडी ही सिलेक्ट झाली. तर जर साड्यांच्या दुकानामध्ये मी सेल्समन म्हणून ज जॉबला लागला असतो, एक सेल्समॅन म्हणून, तर एका दिवसात मात्र मी अख्खं दुकान रिकामं करून टाकलं असतं. तेव्हा आता नंदिनी म्हणते की जीवा काय बोलतात तुम्ही आणि काय किती बोलतात, हे सर्व बोलताना दम नाही लागत का तुम्हाला? तेव्हा लगेच आता जीवा वर बघतो आणि देवाला म्हणतो की ए देवा, एकदाची काय ही या जीवाची बडबड आहे तर ती बंद कर. तेव्हा आता नंदिनी लगेच आता जीवाच्या तोंडाला हात लावते आणि असं बोलायचं नाही असं खुणावते. तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे पाहत असतो. तर मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.